गणपतीवाडी स्टॉपजवळ भीषण अपघात, २ तरुणांचा मृत्यू, पेण शहरात शोककळा. पेण शहराकडून खोपोलीकडे जाणाऱ्या गणपतीवाडीच्या स्टॉपजवळ निलेश पाटील आणि व्रत सुतार या 2 तरुणांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली. हे 2 तरुण स्पोर्ट्स बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झाला. त्यांना त्वरित पेण उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच पेण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे कारण अस्पष्ट असून अपघाताची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.